अकोला शहरापासून जवळच असलेल्या शिवापूर येथे दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी दहा वाजता अजगर आढळून आला. परमेश्वर ढोरे यांनी ताबडतोब सर्पमित्र तथा मानद वन्यजीव रक्षक बाळ काळणे यांना स्थिती सांगितली. बाळ काळणे व सर्पमित्र संतोष वाकोडे हे घटनास्थळी गेले. गवताचा रंग व अजगराच्या रंगात साम्य असल्यामुळे बाळ काळणे यांनी नीट पाहणी करत त्यास अनुभव कौशल्याने व्यवस्थित पकडले. त्यांना मोलाची मदत संतोष वाकोडे यांनी केली. अजगराला पोत्यात टाकले. अजगर हे महाराष्ट्रातील बहुतांश भागात दिसून येत आहेत. पूर ओसरल्यामुळे सततच्या पावसामुळे जंगलातून वाहत आलेले अजगर नदी व मोठ्या नाल्यांच्या पाण्यातून जवळील शेतात येतात. हा अजगर शेतात काम करणाऱ्या लोकांना दिसला. अजगर हा वन्यजीव पन्नास वर्षात पहिल्यांदा शिवापूर शेत शिवारात दिसल्याचे या गावकऱ्यांनी सांगितले. जनजागृतीमुळे वन्यजीव वाचावेत ही भावना जास्तीत जास्त लोकांमध्ये रुजली आहे. बाळ काळणे यांनी अजगराचे महत्त्व गावकऱ्यांना सांगितले की अजगर हा माकडे, हरिण, रानडुक्कर हे भक्ष्य करून यांची संख्या कमी करतो. अजगर हा स्वतःहून मानवावर हल्ला करत नाही. शक्तिशाली व दातांची संख्या जास्त व विळखा मारण्याची काफिल पद्धत अजगराजवळ आहे. दिसल्यास दुरून लक्ष ठेवत वनविभाग किंवा सर्पमित्रांना माहिती दिल्यास त्याला निश्चित जीवनदान व सुरक्षा मिळेल. वन्यजीव वाचवणे हे प्रत्येकाचेच कर्तव्य आहे. लोकांच्या सहभागाने वन्यजीव संरक्षण सेवा ही योग्य होते. बाळ काळणे यांनी संपूर्ण वन्यजीव सेवेत पासष्टच्या वर अजगर सुरक्षित केले आहे. आर एफ ओ विश्वास थोरात, वनपाल गजानन गायकवाड व रेस्क्यू इन्चार्ज गजानन इंगळे यांच्या विचार विनिमयाने अजगराला सुरक्षित स्थळी सोडण्यात आले.